नाशिकातून माजी मंत्री बच्चू कडू यांची आज सात जुलैपासून सातबारा कोरा करा हा जनजागृती उपक्रम म्हणून पदयात्रा काढण्यात येणार आहे. या पदयात्रेपूर्वी त्यांनी पुसद तालुक्याच्या गहुली गावात हरित क्रांतीचे जनक आणि माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जन्मस्थानी असलेल्या स्मारकास भेट देऊन नतमस्तक झाले. सात जुलैपासून सुरू होणारी ही पदयात्रा विविध ग्रामविकास प्रश्नांवर पायदान पदयात्रा करत जनांपर्यंत पोहोचेल. सातबारा कोरा करा मोहिमेचे उद्घाटन तसेच समारोप हे दोन्हीच कार्यक्रम गहुली येथेच आयोजित आहे.
यवतमाळच्या या मातीतून हरित क्रांतीचा उदय झाला, रोजगार हमी योजनेचा उदय झाला, पंचायत राजचा उदय झाला आणि प्रचंड ताकद या मातीनं राज्याला, देशाला दिली. तीच माती आता पाय घासून घासून मरत आहे. त्या मातीवरचा शेतकरी रोज आत्महत्या करत आहे. त्याची थोडी जाणीव, त्याचं थोडाही संवेदना सरकारमध्ये राहिलेलं दिसत नाही. जर तिथं वसंतराव असते तर सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून निव्वळ शेतकऱ्याचा प्रश्न हाती घेऊन एक नवीन क्रांती केली असती, परंतु त्या सरकारला ती बुद्धी येत नाही. पंढरपूरच्या पांडुरंगाला जाता आलं नाही, पण मी माझं भाग्य समजतोय का शेतकऱ्याचा पांडुरंग या आमच्या वसंतराव नाईकांच्या या गावी येऊन त्यांना नतमस्तक मला होता आलं, हे माझ्यासाठी भाग्याचा अत्यंत भाग्य माझ्यासाठी मी समजतो. आणि याच निमित्तानं वज- पंजाबराव देशमुखांच्या गावातून सुरू झालेली यात्रा, चिंचलगाव आमचे साहेबराव करपे यांच्या गावातून त्याचा समारोप आम्ही आता वसंतराव ना नाईकांच्या मूळ गावी गवळी गावी आम्ही करतो आहे. या स्मारकातच आम्ही चौदा तारखेला मुक्काम करू, इथं चिंतन मंथन करू, मौन पाळू चार वाजतापासून तर पंधरा तारखेच्या सकाळी सात वाजेपर्यंत आणि इथून आम्ही रवाना होऊ. दोन तारखेला गांधी जयंती आहे, त्या दिवशी आम्ही भगतसिंगिरी करू.